त्याला विचार ना तुला गाडीला चालायचं काय?
तुला गाडीला चालायचं ना आई
मॅडम गाडी चालते, हाय करा हाय करा.
आज इकडे येणार आहे. पुढं वाढव. आता शपथ झाले. तू सोडून देईन गाडी बघ.
हे बघा पब्लिक, शुभांगीला गाडी येते.
अरे इकडं धर ना.
कुठं रोडच्या बाहेर चालली काय गाडी? ते कान पडून डोला टाकरे या, जाऊ दे.
अरे इकडून काढ काढ. नको.
काय घाल ना, पट्ट्याच्या बाहेर जाते काय गाड्या? काय खराबी करते उगा.
नको, मी तुला बघ.
काय फरक पडतो का त्या पट्ट्यात?
चांगलं नाही धरणार तुझी स्टेअरिंग.
बाहेर जाऊन ये.
मला आंघोळ करायची रे.
तर पब्लिक कस काय वाटतंय? आता आमची हो राहिली गाडी खाली, गाडी खाली होती आणि मी बसलेलो गाडीत आंघोळ पिंगोळ करून. आणि आमचा बंदर ते बघा, आमचा बंदर तिकडे आंघोळ करायला गेलाय कोपऱ्यात. हे बघा गाडी खाली होती, आला बा, त्याला आले आयुष्य. हे बघा गाडी खाली होती आमची. बघू आता खाली करून कुठं भरायचं माल भेटतोय काय भेटतोय बघू. हे आमचा गडी बघा इतक्या लवकर झोपलाय, संध्याकाळी सहालाच लगेच टांग झालाय. मग गाड्याला म्हणलं उठ तू, तू काय डोकं लावू नको जादा, कारण त्या गाड्याला उठिलं आणि त्याला म्हणलं तू गाडी चालायला बस. मग झोपायचं तरी नाही. मग त्याला बसायला गाडी चालायला आणि जायचं होतं कोबू भरायला. आता कोबू भरायचा विषय तर मला माहिती विषय कसा हार्ड असते कोबूला नाथ खोळा. पण त्याच्या आधी आमचे झाले ते टायर बिअर पंक्चर, एक लिफ्टाला टायर पंक्चर होता, ते टायर पंक्चर काढीत होतो.
आम्ही काय आमची जिंदगी काय कमी झेंडे का? तर एक टायर पंक्चर होता, म्हणलं चला कोबू भरायचं आहे, मग म्हणलं चला पंक्चर बिमचर काढून घेऊ, एमर्जन्सीला भरायचं.
पंक्चरला बघा तुम्ही सिस्टम, आता मी काय बोलतोय.
काय आम्हाला भरायचं होतं कोबू, त्यामुळे म्हणलं आपलं आधी टायर बिअर टाईट फिट करून घ्यावं. हे बघा पलटी मारून घेतोय. गाडी आहे तिथं मित्रांनो.
बजरंग बली की जय. चला पुढे घ्या, बजाला व्हिडिओ, चला पुढे घ्या.
त्याला विचार ना तुला गाडीला चालायचं काय?
चला गाडीला चालायचं ना, आई ना इकडे जा इथं बरं आहे. येड्यावानी करतो, पडतो नुसतं, मला ऐकत नाही. राहून देऊ त्याला की
चल पलीकडे लावा ते सायलेन्सरचे जाळी चमटन. हा पलीकड.
ए ए बाबाच्या माहित घ्या पप्पी पप्पी मस्त पैकी. लाईक करा, फॉलो करा मित्रांनो आम्हाला.
हे काढ चल टायर नट नटन टायर काढ.
चलो अब आम्ही इसके नट काढायला लागलो. याला म्हणतात नट मित्रांनो. धंदा गंदा आहे लेकिन पैसा अंधा आहे. पैसा दिसून येत नाही भाऊ, कष्ट नाही दिसत येत.
ते जर रुपये राहिना धंदा नुसतं नावाला येऊ, पैसा तर रुपये राहिना.
हा. कोबीचं नियोजन भाऊ, हे कोबीचं युएस भाऊ भाऊ ना म्हणजे राव. अयो. प्रत्येकाची गाडी अलग अलग राहते दाजी.
गाडी आहे तिथं आणि मी आलतो थोडं पंपावर, समजून घ्या घ्यायला आलतो. मग आता म्हणलं चला तुम्हाला पण दाखव. पण आता उद्याचा आपल्याला डेली ब्लॉग जो आहे तो थोडा मोठा होणार आहे, कारण खूप उभारणार आहे. आणि मग तुम्हाला सगळं दाखवतो, टायमिंग किती भेटतोय, गाडी किती वाजता सुटते, लोडिंग कशी होते, सगळं सांगतो व्यवस्थित नाही का. आणि मग बघू आपण आपल्याला टाईम कवर होतो नाही होतो, कारण सतरा सत्याहत्तरचा पहिल्याच बार त्याच्या टायमिंगवर राहिलो आपण, म्हणजे वैयक्तिक आपण घेतल्यापासून. नंतर त्याच्या आधी भरला असेल पण आपल्याला नाही सांगता यायचं. या गाडीत आपण आपण घेतल्यापासून तरी पहिल्यांदा टायमिंग भरतोय. मग चला बघू काय होतंय काय नाही, आणि भेटूया परत पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि मग काय विषय नाही, तुम्ही तुम्हाला तर माहिती आहे काय करायचं, लाईक शेअर सबस्क्राईब आणि फॉलो. फेसबुकला जर बघितलं तर फॉलो करायचं. धन्यवाद, बाय बाय.